नमस्कार, MAVAL चोवीस तासमध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्यातील पाचाणे गावातील शेतकऱ्यांचा जो पन्नास वर्षापूर्वीचा रस्त्याचा प्रश्न होता, या गावातील माजी सरपंच पैलवान मनोज येवले, सुभाष येवले, नितीन येवले या तरुणांनी जेव्हा मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांना एक फोन केला की अण्णा, गेल्या अनेक वर्षापासून हा प्रश्न प्रलंबित आहे आणि या प्रश्नाच्या बाबतीमध्ये पावसाळ्याच्या अगोदर या शेतकऱ्यांसाठी एक किलोमीटरचा रस्ता हा महत्त्वाचा आहे. केवळ एका फोनवर एक किलोमीटरचा रस्ता करण्याचं काम हे मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या पुढाकाराने होत आहे. तीन जे सी बी ट्रॅक्टर आणि या ठिकाणी रस्ता करत असताना जे शेतकरी आहेत या शेतकऱ्यांनी त्यांची जागा दिलेली आहे आणि गेल्या अनेक वर्षाचा प्रश्न या ठिकाणी सुटलेला आहे. तर काही आजी आहेत, आम्ही आजीकडनं जाणून घेतोय. आजी, काय सांगाल, पूर्वी आता तुम्हाला या ठिकाणी सुसज्ज रस्ता होतोय, काय नाव तुमचं, काय सांगाल?
फुलाबाई बबन येवले.
बरं, आता हा रस्ता होतोय, कसं वाटतंय तुम्हाला?
चांगलं वाटतंय.
बरं, कुणी पुढाकार घेतला?
हा, आता काल होतं एवढं जण यांनी घेतलं.
बर, तर बरं, काय नाव तुमचं आणि काय सांगा?
माझं नाव इंदू अशोक येवले. माझे लग्न हो होऊन तीस वर्षे झालेले आहे.
हो,
तरी बी ह्या रस्त्याने जाणं आम्हाला शेती भरपूर थोडी असताना सुद्धा तिथं जाता येईना आम्हाला. पण कसं का होईना अण्णांनी आम्हाला मदत करावी आणि केली म्हणून आम्हाला कसा का होईना आमचा प्रश्न सुटन. हो रस्ता होतच नव्हता, पण आता होतोय म्हणून आम्ही एवढं हे करतो.
बर, हा, काय नाव तुमचं, काय सांगाल?
गीताबाई सदाशिव येवले.
बरं, काय सांगाल, आता तुमचा पन्नास वर्षापूर्वीचा हा रस्त्याचा प्रश्न होता, आज तुमच्या शेतामध्ये तीन जे सी बी ट्रॅक्टर सर्व येऊन मुर्मीकरण होणार आहे, एक किलोमीटरचं तुम्हाला चांगला रस्ता भेटणार आहे, कुणामुळं शक्य झालं काय?
हे आज सुनील अण्णामुळं चांगलं आमचं झालंय. पाच लाख रुपये सुनील अण्णांनी दिले आम्हाला. हे मनोज येवले, सुभाष येवले यांच्यामुळं आम्हाला या रस्त्याची व्यवस्था झाली आमची. काय आमचं इतकं हाल होतं ना, आम्हाला जाता सुद्धा नव्हतं येत, गाडी बिडी काहीच जाता नव्हतं येत. किती जरी पाऊस असला आमचं पाय गाडायचं, हे व्हायचं, खत बीत घेऊन आम्ही डोक्यावर जायचो, इतकं त्रास व्हायचा. पण ह्यांनी आमचं चांगलं केलं, सुनील अण्णामुळं आमचं चांगलं झालं. पाच एक लाख रुपये दिली त्यांनी, आमचं चांगलं केलं त्यांनी.
बर, काय नाव तुमचं, काय सांगाल?
ताराबाई रमण येवले.
हं. काय रस्ता रस्ता एकदम चांगला झालाय तुमच्यासाठी, तुम्ही एकदम आनंदात आहे, काय सांगाल?
आनंदात आहे भरपूर.
आनंदात आहे, रस्ता चांगला झाला आहे. सोन्या अण्णांनी पैसे दिलं. सुभाष.
तर तरुण शेतकरी आहेत, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव मिनल नितीन येवले.
हा,
माझं लग्न झाल्याच्या आधीपासूनच इथं शेता रस्त्याचा प्रॉब्लेम आहे. तर आता हे सगळे आमचे जे स कार्यकर्ते आहेत, त्यांनी अण्णांना फोन केला की आमच्या इथं रस्त्याचा बऱ्याच वर्षापासून प- आहे त्रास लोकांना सगळ्यांना, तर त्यांनी त्यांचा आम्हाला निधी उपलब्ध करून दिला, त्याबद्दल त्यांचे अभिनंदन.
तर बर, काय नाव तुमचं, काय सांगा?
मी नितीन येवले. प्रथमतः मी सर्वांचे आभार मानेन, ज्या शेतकऱ्यांनी आम्हाला सगळं सहकार्य केलं. अ, ग्रामपंचायतची आमची बॉडी, त्यांचे अ, खूप आभार मानेन. त्यांनी पण येऊन इथं प्रश्न अ, ऐकला शेतकऱ्यांचा आणि हा प्रश्न सुटला. त्याच्यानंतर सर्वात मोठं योगदान म्हणजे सुनील अण्णा, आमचे कार्यसम्राट आमदार, त्यांनी आम्हाला हा रोड लगेच तात्काळ एक फोनमध्ये स सरपंच पैलवान मनोज येवले, सरपंच सुभाष यांनी लगेच फोन केला. फोनच्या लगेच माध्यमातून लगेच त्यांनी आपला तात्काळ हा रोड चालू केलेला आहे. त्यांच्यात त्यांचं मनापासून आभार, धन्यवाद.
बर, अ, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव गोरख रमण येवले. मावळचे आमदार कार्यसम्राट सुनील शेळके यांनी आम्हाला शेताचा त्रास वीस पा- वर्षापासून होता. या अण्णांनी आम्हाला निधी दिला. हे आमचे कार्यसम्राट सरपंच माजी पैलवान मनोज येवले, माजी सरपंच पैलवान सुभाष येवले यांच्यातून ह्यो निधी आला आम्हाला. ह्यो आमच्या शेतकऱ्यांचा प्रश्न संपवला अण्णांनी, याबद्दल धन्यवाद.
अ, ज्येष्ठ शेतकरी आहेत. अ, काय सांगाल, तुमच्या रस्त्याचा प्रश्न सुटलाय, तुमची जागा आहे, तुम्ही मोठ्या मनाने जागा दिली की आमदारांनी तुम्हाला पाच लाख एका फोनवर पाच लाख देऊन एक किलोमीटरचा रस्ता करून देतात, काय सांगा?
बरं, चांगलं झालं उलट. आम्ही सहकार्य चांगलं केलं त्यांनी, भारी केलं. आणि आमचे गाव पुढारी ते पण चांगले आहे, म्हणजे त्यांनी बी सहकार्य आम्हाला बोलून घेतलं, बुवा हे असं असं करायचं, करा बाबा म्हणलं मी, दुसरं काय नाही.
काय नाव तुमचं?
हिरामन शिंदे.
अ, काय नाव तुझं आणि काय सांगशील?
माझं नाव सौरभ संभाजी सुतार. आता मी तर पाहतोय गेल्या अनेक वर्षापासून हा रस्त्याचा विषय प्रलंबित होता, पण काल रात्री आमची मिटिंग झाली सर्व कार्यकर्त्यांची, अधिकाऱ्यांची. तर पात्रेवाजी विद्यमान सरपंच मनोज येवले असतील, सुभाष भाऊ येवले असतील आणि समस्त ग्रामस्थ असतील, ह्यांनी काल रात्री अण्णांना एकच फोन केला की अण्णा अशा अशा गावातील ग्रामस्थ किंवा कार्यकर्त्यांचा प्रॉब्लेम आहे रस्त्याचा, तो तुम्ही सोडवा किंवा अशी मागणी केली अण्णांकडे. अण्णांनी मागचा पुढचा कुठला विचार नाही करता सुभाष भाऊला सांगितलं की तू काय कर सुभाष, रस्ता चालू कर, बाकी काय व्हायचं ते मी बघतो, जेवढा काही निधी लागेल किंवा फंड लागेल तो माझ्या स्वरूपात तुम्हाला देतो. मला तुम्हाला एवढं सांगायचं आहे की हा हाच विषय नाही तर आमचा खिल्लार रस्त्याचा पण विषय अनेक वर्षापासून रस्ताच होत नव्हता. सुभाष भाऊच्या प्रयत्नाने, मनोज भाऊ येवले यांच्या प्रयत्नाने तो रस्ता आला. अण्णांक तुम्ही कुठल्याही गोष्टीत जावा, पैसे का काम असो, कुठल्याही महिलांचा विषय असो, अण्णा कधी नाही कुणाला म्हणत नाही. अण्णांचं काय मग एक तत्व असतं की करा तुम्ही, तुम्हाला जे काय गरज लागेल तुम्ही तुमच्या मागं उभं राहील, असं बंधुप्रेम आनंद सर्वांच्या मागं उभं असतं.
तर जो हा रस्ता पूर्ण करण्यासाठी ज्यांनी पुढाकार घेतला या ठिकाणी पैलवान म मनोज भाऊ येवले आहेत. आणि काय सांगाल की गेल्या अनेक वर्षाचा हा प्रश्न होता, शेतकऱ्याला डोक्यावर खत बियाणं त्यांचे निघालेलं धान्य डोक्यावर वाहू लागायचं, आज त्यांचा रस्ता तुमच्या पुढाकारांनी झालाय, काय सांगाल?
खरं तर सर्व शेतकऱ्यांचं पहिलं आभार मानले पाहिजे की सर्वांनी एकत्र येऊन या ठिकाणी की बाबा आपल्याला जी पन्नास वर्ष आली शेतामध्ये जायला आऊत म्हणा, बैलगाडी म्हणा किंवा ट्रॅक्टर हा कुठल्याही पद्ध पद्धतीचा पावसाळ्यामध्ये चार पाच महिने जात नव्हता. तर शेतकरी सगळे एकत्र आले आणि त्यांनी सांगितलं की बाबा आम्हाला असा असा रस्ता करायचा आहे. खरं तर पाहिलं तर ही शेतकऱ्यांची एकजूट आहे, त्यामुळं हा रस्ता होतोय. आणि त्याला साथ करण्यासाठी आमच्या गावचे माजी सरपंच सुभाष येवले असन किंवा नितीन असन किंवा अजून बरेच मान्यवर असतील, ग्रामस्थ असन, ग्रामपंचायत असन, यांनी सगळ्यांनी एकत्रित येऊन की बाबा हा रोड झाला पाहिजे. तर हा रोड कर करायच्या वेळेस प्रकाश असन किंवा हिरामन भाऊ असतील की जे खिलारी परिवार असन, यांचं खरं पाहिलं तर सगळ्यात मोठं योगदान आहे की कारण की त्यांची जमीन ही रोडला आहे, ती रोडला जमीन असल्यामुळं आतल्या शेतकऱ्यांना तसं पाहिलं तर ह्या दोन्ही शेतकऱ्यांना ह्या रोडची काही गरज नाही आहे. परंतु त्यांनी त्यांच्या मनाचा मोठेपणा दाखवून की आतले शेतकरी पण आपलेच आहेत, त्यांना रोड देण्याचं त्यांनी या ठिकाणी कबूल केलं. आणि हे करत असताना हा रोड कसा करायचा, तर सर्व शेतकऱ्यांची मिटिंग झाली की बाबा आपण स्वखर्चाने करू, थोडं थोडं पैसे काढू. तर त्याच्यानंतर त्यांची परत काल मिटिंग झाली सर्वांची की बाबा त्यांनी एक आपण आमदारांना तर सांगू, आपल्या तालुक्याचे आमदार जनसेवक सुनील अण्णा शेळके यांना की आपण सांगू की बाबा आम्ही असं असं रोड करायचा आहे. तर अण्णांनी ह्यांनी कार्यकर्त्यांनी सुभाषनी एक फोन लावला अण्णांना की बाबा अण्णा आम्हाला असा असा रोड करायचा आहे, तर आम्ही काय करू. अण्णा म्हणला तुम्ही सकाळी काम चालू करा, तुम्हाला जो काय निधी लागन तो निधी देण्याचं काम माझं आहे. असं नाही की ते शासनाचा येतील नाही येतील, पण अण्णा काय म्हणला मी माझ्या स्वखर्चाने हा रोड तुम्हाला मी करून देणार आहे. तर ग्रामस्थांच्या वतीने आणि संपूर्ण हे शेतकरी आहेत, शेतकऱ्यांच्या वतीने अण्णांचं मनपूर्वक आभार. आणि वेळोवेळी अण्णांनी आम्हाला या गावासाठी भरपूर असा निधी, जवळजवळ चार पाच कोटी रुपयाचा निधी अण्णांनी पाचाने ग्रा गावाला दिलेला आहे. त्यामुळं कुठल्याही प्रकारचं आरोग्याचं असन, शालेचं असन किंवा कुठलीही अडीअडचण असेल तर अण्णांना कुणी जरी सांगितलं की अण्णांना काय कोण कार्यकर्ता लागत नाही, साध्या एखाद्या माणसाने जरी अण्णाला सांगितलं की अण्णा माझी अशी अशी अडचण आहे, तर अण्णांचे सर्व संयोजक जे कार्यकर्ते आहेत त्या पद्धतीने त्या अडचणीची सोडवणूक करतात. आणि आज या ठिकाणी या रोडची जवळजवळ पन्नास वर्षाची मागणी आज या शेतकऱ्यांची पूर्ण झाली, त्यामुळे या शेतकऱ्यामध्ये अतिशय आनंदाचं वातावरण आहे. पुन्हा एकदा या आमदार साहेबांचं मी मनपूर्वक असं आभार मानतो, थांबतो.
अ, तुम्ही रस्त्याच्या कडेला आहेत, तुम्ही रस्ता दिला, काय म्हणजे पन्नास वर्षापासून हा प्रश्न होता, कसं वाटतंय आता तुम्हाला? काय नाव?
आता व्यवस्थित वाटतंय ना.
नाव काय?
प्रकाश येवले.
बर, एकदम भारी वाटतंय. तर शेतकऱ्याचा प्रमुख म्हणजे की मावळ तालुक्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना जाण्या येण्यासाठी रस्ता नाही, रस्ता नसल्यामुळे त्यांना शेतीचं पीक घेता येत नाही. पण पन्नास वर्षापासून या रस रस्त्यामुळे जी शेतकऱ्याची जी सर्कस होत होती, या सर्कशीमुळं मावळचे कार्यसम्राट आमदार या आमदारांनी रात्रीत एक फोन केला आणि एक फोन केल्यानंतर एक किलोमीटरचा रस्ता करा, जो काही खर्च आहे तो स्वतः तुम्हाला दिला जाईल. या ठिकाणी माजी सरपंच जे पैलवान मनोज भाऊ येवले आहेत, सुभाष येवले आहेत, नितीन येवले आहेत आणि तंटामुक्ती अध्यक्ष आणि महिला यांना एक अत्यानंद झालेला आहे आणि एका फोनवर या ठिकाणी तीन जे सी बी येऊन पोहोचलेले आहेत आणि कामाला सुरू केलेलं आहे. तर काम एकदम दर्जेदार करण्याबाबत मावळचे आमदार सुनील शेळके यांच्या सूचना असतात आणि जो तर या ठिकाणी ट्रॅक्टर जे सी बीच्या साहाय्याने रस्ता होतोय आणि रस्ता झाल्यानंतर शेतकऱ्याचा माल जो आहे तो डायरेक्ट बाजारात नेता येणार आहे आणि शेतकऱ्यांची असलेली जी अडचण आहे ही अडचण या ठिकाणी सुटत आहे. तर हा रस्ता एकदम व्यवस्थित पद्धतीनं करण्याचं काम केलं जातंय. MAVAL चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.